काल माफी मागितली माफी का मागायची होती माझं स्पष्ट म्हणणं असतील मंत्री जे आहेत त्यांचा राजीनामा घ्यावा असा महाविकास आघाडीतल्या वेगवेगळ्या पक्षाच्या लोकांनी मागणी केलेली आहे असं असताना सुद्धा राजीनामा जर होत नसेल हे दुर्दैव आहे माझ्या माहितीप्रमाणे सरकार चालवायचं आहे सरकार टिकवायचं आहे म्हणून या राज्याचे मुख्यमंत्री आणि भाजपचा तर आहे का हा प्रश्न चिन्ह निर्माण होतोय आमचं तर स्पष्ट म्हणणं आहे की मागच्या वेळेला जर चूक झाली की लगेच हेच आक्रमकतेने राजीनामा मागत होते आणि मंत्र्यांनी राजीनामे सुद्धा दिलेले आहेत परंतु आत्ताच्या राज्याच्या मध्ये या सरकारकडून कधीही राजीनामा घेतलेल्याचं चित्र गेल्या काही वर्षांमध्ये आपल्याला पाहायला मिळालं नाही आम्हाला अपेक्षित होत की निदान मुख्यमंत्री या संदर्भामध्ये निर्णय घेतील आणि कारवाई करतील परंतु जर आज ही कारवाई होत नसेल तर भविष्य काळामध्ये मंत्र्यांनी कसंही वागावं काही करावा भ्रष्टाचार करावा त्याला आम्ही अभय देऊ हाच संदेश महाराष्ट्रामध्ये जातोय सरकारी निवड सचिव पद दिलेला आहे अशी माहिती मिळती आहे अजून राजीनामा झालेला नाही त्यामुळे कुठेतरी धनंजय मुंडे यांचा मागच्या वेळेला राजीनामा झाला होता पक्षाची बदनामी होईल वारंवार जर राजीनामे घेतले गेले राष्ट्रवादी पक्षावरच जर कारवाई झाली तर पक्षाची बदनामी होईल असं सुद्धा मी ज्येष्ठ नेत्यांचं म्हणणं पडलं म्हणून काल माणिकराव कोकणे यांचा राजीनामा घेतला नाही असं म्हणलं यात आपल्याला मी सांगू इच्छितो उपमुख्यमंत्री अजितदादांनी एकदाच त्यांना दम दिलेला नाही आहे मागच्या वेळा वादग्रस्त त्यांनी निर्णय घेतले स्टेटमेंट केल्याबद्दलचा सुद्धा शेतकऱ्यांचा वर जे काही वादग्रस्त स्टेटमेंट केलं त्याच्यावर सुद्धा त्यांना दम दिला होता किती वेळा आता दादा दम देतील मला माहीत नाही परंतु दम देऊन मंत्री घाबरत नाही आहे त्याच प्रकारे वागताय आणि मला वाटतं की यामध्ये पूर्णपणाने हा शेतकऱ्यांचा अपमान आहे राज्याचा असलेला फेल्युअर पण आहे मंत्री जर अशा पद्धतीने वागत असतील अनेक मंत्र्यांच्या बाबतीमध्ये शिवसेनेचे आहेत अनिलजी परब वगैरे त्यांनी काही आरोप केलेले आहेत मंत्र्यावर त्यानंतर एकनाथ शिंदे मंत्र आरोप झालेले आहेत अजितदादांच्या असलेल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या मंत्र आरोप झालेले आहेत आता हे मंत्री जर आरोप होऊन सुद्धा काही निर्णय घेत नसतील तर मला वाटतं की यामुळे कोणालाही भीती राहणार नाही हे सरकार हे अपयशी ठरत आहे अशा प्रकारचं चित्र निर्माण होत आहे कदाचित आम्ही या बाबतीमध्ये महाविकास आघाडीचे प्रमुख लोक बसून आंदोलनाची भूमिका या सरकारच्या असल्या निष्क्रिय मंत्र्यांच्या बद्दल करायची काय ही भूमिका ठरवून आम्ही पुढचं पाऊल उचलणार आहोत पवारांच्या पक्षातल्या मंत्र्यांचं असं म्हणणं आहे की जोपर्यंत शिंदे दुसरीकडे शिंदेचा राजीनामा नाही हे तर खरी मी मगाशी ते सांगितलं की सरकार चालवण्याची हतबलता या देशाच्या राज्याच्या प्रमुख मोठ्या पक्षाचे असं दिसून येते राज्याचे मुख्यमंत्री फक्त पुढे आपण भूमिका सुधारा वर्तणूक सुधारणा ना, नाही तर मी कारवाई करे अशा प्रकारचा दम देत असेल माझं म्हणणं आहे की तुम्ही दम देण्यापेक्षा कारवाई करून एक चांगल्या प्रकारचा मुख्यमंत्री म्हणून तुमचा स्वतःची प्रतिमा आणि सरकारची प्रतिमा सरकार सुधारा कोणताही सहयोगी पक्षातला नेता कोणाचाही राजीनामा घेणार नाही प्रत्येकाच्या प्रत्येकजण एकमेकांच्या पाठीशी लपण्याचा प्रयत्न करेल आणि सरकारवर दबाव मुख्यमंत्र्यांवर दबाव आणण्याचा प्रयत्न करत असेल तर मला वाटतं की मुख्यमंत्र्यांनी आता मानेदारपणा दाखवणं गरजेचं आहे की माणिकराव कोकाटे यांचे मंत्रीपद कायम राहील त्यांचं खातं बदललं जाईल राष्ट्रवादीच्या कोक्यातल्या इतर जे विभाग आहेत त्यापैकी एखाद्या विभाग ज्या विभागाचा हे नागरिकांशी संपर्क येत नाही किंवा प्रसारमाध्यमांशी त्याचा संपर्क येत नाही असं एखादा विभाग माणिकराव कोकाटे दिलं जाईल आणि फक्त खाते बदल केला जाईल मंत्रीपद त्यांचं घेतलं जाणार तर मागच्या काही दिवसांपूर्वी जी बातमी आली होती म्हणजे मग त्याचा अर्थ खरा होतो आहे की या असलेल्या मंत्र्यावर कारवाईच होणार नव्हते हे पूर्वीच ठरलेलं आहे फक्त त्यांचं खातं बदलायचं मला त्यावेळेस तुमच्या माध्यमातून तुम कळलं की मदत पुनर्वसन त्या ठिकाणी खातं दिलं जाईल आता मदत पुनर्वसन म्हणून ह्या मंत्र्यांचं पुनर्वसन करणार असेल परंतु ज्या पद्धतीने त्यांनी विधिमंडळामध्ये खेळताना सापडलेलं आहे शेतकऱ्यांच्या बल बद्दल जे ज्या वेगवेगळ्या पद्धतीने त्यांनी भाषा वापरलेली आहे त्याच्याबद्दल फक्त बदल करून त्यांचं मंत्रिपद टिकवायचं असेल तर मला वाटतं ते योग्य नाही आणि या संदर्भामध्ये आम्ही सगळे एकत्र बसून काय निर्णय घ्यायचा हे काही तासामध्ये आम्ही ठरवू वेळ पडली तर महाविकास आघाडी म्हणून त्या ठिकाणी आमची भूमिका आम्ही स्पष्ट करू काय आणि तिकडचे माझी आयुक्त जे आहे त्यांच्याकडे प्रचंड पैशांचं कबाड सापडलेले आहे त्यांच्या जवळपासच्या इतर ज्या मालमत्ता आहेत त्या सुद्धा जप्त करण्यात वस्तीस कोटीच्या जवळपास मालमत्ता जे आहेत त्या ऑन रेकॉर्ड सापडल्या असल्याचं कळतंय आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे ते मंत्री दादा भुसे यांचे जावही असले एक आहे की अनेक वादग्रस्त अधिकाऱ्यांच्यावर निवृत्तीच्या अगोदर निवृत्तीनंतर त्या ठिकाणी त्या ठिकाणी दाढी पडल्या चौकशी झाली सर्वात जास्त अशा काही वादग्रस्त अधिकाऱ्यांच्याकडं देशात आणि राज्यात पैसा आणि त्या ठिकाणी प्रॉपर्टी पाहायला मिळालेली आहे आता त्याच्यात शिफारशी कोण करत असे वादग्रस्त अधिकारी त्या प्रमुख पदावर कोण बसवत हा पण एक चर्चेचा विषय म्हणजे सरकारच्या असलेल्या काही नेत्यांनी पदाधिकाऱ्यांनी किंवा मंत्र्यांनी शिफारस केल्यानंतर असे वादग्रस्त अधिकारी प्राइम अशा प्रकारच्या पोस्टवर बसवणं म्हणजे भ्रष्टाचाराला मोकळपणाने मुभा देणं अशा प्रकारचा प्रकार, प्रकार आहे या बाबतीमध्ये ज्या ज्या लोकांनी या असल्या अधिकाऱ्यांच्या बाबतीमध्ये शिफारशी केल्या असेल त्याची पण चौकशी करावी आणि त्यांना पाठीशी का घातलं गेलं त्याची पण चौकशी करून कारवाई करावी अशी आमची मागणी आहे म्हणजे की त्यांना

माझ तर स्पष्ट म्हणणं आहे लाडकी बहीण योजनेची जी योजना आलेली आहे त्याचा जी आर आम्ही विधिमंडळात विधान परिषदेमध्ये मांडला होता हा विषय सुद्धा मांडला होता त्याचे निकष नियम वाटप करण्याच्या योजनेच्या लाभार्थी ठरवायच्या अगोदर ठरलेले होते परंतु निवडणुकीच्या वेळेला ह्या जी आर या आदेशाला बाजूला ठेवून निवडणूक जिंकायची म्हणून सरसकट सगळ्यांना लाभार्थी बनवलं होतं आम्ही सांगितलं होतं की अशा प्रकारचा आदेश काढल्यानंतर जे पैसे वाटप झालेले आहेत ज्याचा दुरुपयोग झालेला आहे त्याची वसुली करावी त्यावेळेला महिला बालकल्याण मंत्र्यांनी स्पष्ट शब्दात विधानसभेमध्ये सांगितलं होतं सरकारच्या वतीने त्या संबंधित असलेले मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांनी सांगितलं की पूर्वी वाटप झालेल्यांची आम्ही वसुली करणार नाही हा खरंच खर भ्रष्टाचार आहे सरळ सरस सरकारी तिजोरीवर मारलेला डल्ला आहे यातून जे लाभार्थी नव्हते त्यांना हे पैसे वाटप केले गेले ते पैसे आता कोणाकडून वसूल करावे तर ती मंत्र्यांची जबाबदारी आहे त्यांनी सांगितलं की मागची चूक झाली असेल त्यांच्याकडून आम्ही पैसे वसूल सरकारची तिजोरीतला पैसा आहे हा तुमच्या काही स्वतःचा नाही आहे तिजोरीतला पैसा जर चुकीच्या पद्धतीने वाटला असेल त्या हळूहळू आता बाहेर येत आहे लाभार्थी पुरुषात चौदा हजार का पंधरा हजार निघाले आणि मग त्याच्या संदर्भातून कारवाई होते जे कोणी आता लाभार्थीमध्ये महिला भगिनी आलेल्या आहेत त्यांचीही कारवाई होते मग निवडणुकीच्या वेळा आणि कशाने पडताळणी का नाही केली निवडणुकीच्या वेळा तुम्हाला मतं पाहिजे नव्हती त्यावेळा सरकारी पैशातून तुम्ही सरळ सरळ या असलेल्या लोकांना लाभार्थी बनून मतदानासाठी आकृष्ट केलं आकर्षित केलं असं आमचं म्हणणं आहे जाते घेतले जाणार नाही किंवा

ती जर अनियमितता असेल तर ती मंत्र्यांची पण जबाबदारी आहे त्या प्रशासनाची त्या खात्याच्या अधिकाऱ्यांची जबाबदारी आहे मी परत परत सांगतोय विधानसभेमध्ये आपण म्हणाल्याप्रमाणे त्यांनी सांगितलं होतं की लाडकी बहीण योजनेमधले पूर्वीचे जे काही अशा प्रकारचे लाभार्थी चुकीचे आलेले आहेत त्यांच्याकडून वसूल करणार नाही आमचं उलटं म्हणणं आहे की तुम्ही ते लाभार्थींचे पैसे जे चुकीच्या पद्धतीने वाटलेले आहेत ते वसूल करावे आणि त्याची जबाबदारी आपण घेतली पाहिजे आणि ती जबाबदारी घेतली नाही तर निश्चितपणाने पुढची कायदेशीर कारवाई करण्याचा विचार आम्ही निश्चितपणाने करू ऑपरेशन सिंधुर्ग म्हणजे ऑपरेशन सिंधू दाखवून किंवा त्याचा बतावणी करून एक प्रकारचा तमाशा हा भारत सरकारनं जनतेपुढे मांडला होता अशा पद्धतीचं त्यांचं एक वादग्रस्त विधान सभागृह संसदेमध्ये पुढे आलेलं आहे आणि आता त्याला उत्तर एकनाथ यांनी श्रीकांत शिंदे यांनी दिले काय केलंय श्रीकांत शिंदे त्यांना असं म्हणत की सव्वीस सातव्या वेळेस तुम्ही तमाशा केला होता असं त्यांचं म्हणणं आहे कारवाई केली त्यावेळेस की सव्वीस अकराचा हल्ला असेल आणि पेलगाम मधला हल्ला असेल हा देशावर झालेला हल्ला आहे या देशावर झालेल्या हल्ल्याच्या संदर्भातून प्रत्येक भारतीयांना किंवा ज्यांनी आपल्या कुटुंबांना गमवलंय त्या लोकांना निश्चितपणे वेदना झालेल्या आहेत त्यावेळेस सगळा देश एकत्र आहे या असलेल्या आरोप प्रत्यारोपामध्ये मला वाटतं की सरकारची भूमिका ही विधिमंडळामध्ये असेल किंवा संसदीय मंडळामध्ये असेल की विरोधी पक्ष त्रुटी काढत असतो आणि सत्तारूढ पक्ष आपण त्याचं कशा पद्धतीने योग्य केलं या पद्धतीने चर्चा करत असतं आता या चर्चा करत असताना जर अशा प्रकारचं वक्तृत्व झालं असेल तर ते चुकीचं आहे माझ्या माहितीप्रमाणे फक्त त्यामध्ये राजकीय फायदा या देशाच्या लढाईमध्ये एका पक्षाचा होऊ नये ज्यांनी पराक्रम केला त्या सैन्याचं खरं भारतीयांचं एकजुटीचं दर्शन आणि एकीमुळे हा घडलेला आहे त्यामुळे मला वाटतं की हे ऑपरेशन सिंदूर असेल किंवा सव्वीस अकराचा हल्ला सव्वीस अकराच्या वेळेला राजीनामा दिला ना राज्याच्या मुख्यमंत्री यांनी आपल्या आप गृहमंत्र्यांनी राजीनामा दिला मग पेलगामचा हल्ला झाल्यानंतर मग देशाच्या पंतप्रधानांनी त्याप्रमाणे गृहमंत्र्याने राजीनामा द्यायला पाहिजे याच्यावर श्रीकांत शिंदे का नाही बोलले म्हणून राजकीय आरोप प्रत्यारोप करण्यापेक्षा या बाबतीमधला गांभीर्या देऊन कशा पद्धतीने आपण चुकलो त्या त्रुटी कशा दूर केल्या पाहिजे याचा विचार आता सरकारने करण्यात आले अजित दादागिरी होती संपली हा तो बच्चू कडूंनी दिलेला निर्णय जो आहे त्यांनी सांगितलेला आहे की पक्षामध्ये खरं म्हणत दादांचं वचक आहे का नाही आता ती दादागिरी संपली असेल असं त्यांचं म्हणणं असेल मला वाटतं की दादांनी आता त्यांची दादागिरी दाखवणं गरजेचं आहे चुकीचा माणूस कणखर निर्णय घेणारा कठोर नेता म्हणून आम्ही त्याच्याकडे बघत असू तर त्यांनी मानेकराव कोकाट यांचा राजीनामा शिस्त म्हणून त्या ठिकाणी घेणं गरजेचं आहे सुरत चव्हाणांवर कारवाई केली तरी मंत्र्यांच्यावर पण मी कारवाई करू शकतो हा संदेश त्या पक्षाचे नेते उपमुख्यमंत्री ने दाखवा अशी माझी त्यांना विनंती आहे ठिकठिकाणी ठिकठिकाणी महानगरपालिकेच्या निवडणुका न झालेल्या असल्यामुळे वेगवेगळी भ्रष्टाचाराची प्रकरणं तोंड येत आहेत नवी मुंबई मधलं एक प्रकरण आलेलं आहे की अधिकाऱ्यांनी चाळीस लाखाच्या गरज नसलेल्या रेविना काढलेल्या आहेत तर दुसरीकडे मुंबईच्या वडाळा परिसरामध्ये ज्या बॅटलिस्टच्या निवर्� शेकडो बसेस ज्या आहेत त्या भंगारामध्ये पडल्या कुठलंही वर्षामध्ये मुंबई असो नवी मुंबई असो पुणे पिंपरी चिंचवड असो महाराष्ट्रातल्या अनेक महानगरपालिकेमध्ये निवडणुका न झाल्यामुळे प्रशासक राज होतं लोकांची आमच्या सर्वांची मागणी होती की निवडणुका घ्याव्या परंतु दुर्दैवाने निवडणुका झाल्या नाही त्याला कारण वेगळी असली तर आम्हाला एक संख्या आहे की वन मॅन शो या माध्यमातून हा कारभार जर वर्षानुवर्षे चालला तर प्रशासन आपल्या ताब्यात राहू शकतं म्हणून अशा प्रकारच्या निवडणुका लांबल्या का अशी पण चर्चा आहे त्यामुळे अनेक महानगरपालिकेच्या फिक्स डिपॉझिटसुद्धा मोडले गेले आहेत प्रचंड प्रमाणामध्ये निविदा निघाल्यात त्यावर वेगवेगळ्या प्रकारचे आरोप झालेले आहेत टेंडर प्रक्रियेमध्ये आभोणी काढल्या गेलेल्या आहेत त्याच्यावर आरोप झालेले आहेत त्यामध्ये सदनामध्ये सभागृहामध्ये सारखी चर्चा झाली परंतु कारवाई काय होत नाही त्यामुळे अपेक्षा एवढीच आहे की लवकर निवडणुका घ्याव्या आणि जी निवडणूक झाल्यानंतर ज्या लोकांनी अशा प्रकारचा कारभार केला असेल किंवा निवडणुकीच्या अगोदर सुद्धा सरकारने त्या बाबतीमध्ये कारवाई करावी अशा प्रकारची आमची मागणी ह्या परदेशात भरारी ते ही सर्वसामान्यांना परवडणारी एक रुपया भरा आणि थायलंड मध्ये फिरा सचिन इंटरनॅशनल घेऊन आले आहेत जगातली सर्वात स्वस्त परदेश टूर पूर्ण पाच पॅकेज आता फक्त बत्तीस हजार नऊशे नव्याण्णव विमान प्रवास हॉटेल ब्रेकफास्ट ट्रान्सपोर्ट आणि प्रेक्षणीय स्थळे सचिन इंटरनॅशनल अठरा वर्षांपासून पर्यटन क्षेत्रातील एक विश्वसनीय नाव सचिन इंटरनॅशनल सोबत मन सो फिरा संपर्क Double seven six seven nine eight nine eight nine eight.